आता मराठा आरक्षण मिळालं, आपण 16% दिलं होतं. 16% आरक्षण दिल्यानंतर तिथं एक माणूस कोर्टात गेला. मी सारखं नाव विसरतो, ते गाढविणीचं दूध पिणारा कोणतरी माणूस आहे. हा, बरोबर. अहो, मला त्या शेजाराचा फोन आला, तो म्हणला, अहो बघा ना माझ्याकडे काय झालं. म्हणलं काय झालंय? अहो गाढवीण आली. म्हणलं गाढवीण आली म्हणजे काय? अहो ते सदावर्तेंनी घरामध्ये फ्लॅटमध्ये गाढवीण ठेवली का? तर टीव्हीवर का आलं की त्याचं दूध ते पितात. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना सांगतो, त्यांच्यासारखं तुम्ही वागाल जर गाढविणीचं दूध प्याल, त्यामुळे चुकून सुद्धा गाढविणीचं दूध पिऊ नका. त्यावेळेस आपण आरक्षण दिलं, त्या आरक्षणाच्या विरोधात कोण गेलं कोर्टात? कोण गेलं कोर्टात मराठा आरक्षणाच्या विरोधात? सदावर्ते कोर्टात गेला. सदावर्तेचं दैवत कोण आहे राजकीय? देवेंद्र फडणवीस साहेब. ते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत का नाही दैवत? त्यांनी बोलले का नाही? आमचा देव माणूस आहे. आता देव माणूस तुमचा, हा कार्यकर्ता तुमचा, थांबवता नाही आला कोर्टात जायला.